दत्तोबा भोसले मातोळकर आपल्या मित्राच्या घरी रात्रीला मुक्कामाला असताना हेरानं बातमी आणली. बातमी लागली ठाण्या वाघाला,
क्या बात है.
बातमी लागली ठाण्या वाघाला. दत्तोबा भोसले यांना तळ टाकला लातूर जवळ सेलू गावात,
लातूरा
लातूर जवळ सेलू गावात काय झालं? रजाकार खजिना बैल गाडीत घेऊन जाणार लाहोर केंद्रात, खजिना लुटण्या बेत आखण्यात खलबता झाली. वेळ न दवडता हेराला बातमी दिली. मुक्काम टाकला भातंग भातंग गावात हजी हे हजी. दत्तोबा भोसले या वीरानी या रजाकारांचे खजिनाना भरलेली बैलगाडी निघतात, आपला तळ हलवला आणि पहाटेच्या सुमारास पहाटेच्या सुमारास भातांग गावामध्ये एका पानदीमध्ये दडून बसले, लपून बसले. ही प्रेरणा क्रांतिसिंह नाना पाटलांची होती. गनिमी काव्याने लढणारा हा वीर ह्या रजाकारांना सळो पळो करू लागला, सळो की पळू करू लागला. मुक्काम टाकला भातंगा गावात जी ही अजी जे मुक्काम टाकला भातंगा
गावात
मुक्काम टाकला भातंगा
गावात जी जी
वीरांनी वेळ ठरविली हे.
वीराने वेळ ठरविली, तयारी केली. गावा बाहेरी पांदीमध्ये, या पांदीमध्ये लपून बसले. खेराला सांगितलं होतं, रजाकारांची बैलगाडी येत्याच आम्हाला इशारा करा, शिट्टी वाजवा, शिळ घाला.
होय.
आणि त्या बहादरानं शिळ घातली. आणि हा म्हणतात दत्तोबा भोसल्यांचा उजवा हात छत्रपती शिवाजी राजांचा मावळा पुढा झाला. त्यांना सांगितलं, बाबा गाडीमध्ये बंदूक घेऊन रामोश आहे, अरे त्याला ठार करा, खाली पडा, खाली पडा, खाली पडा. हा म्हणतात एका तलवारीच्या घावानं त्या रामोशाला खाली पाडलं आणि घोड्यावरती दत्तोबा मातोळकर आडवा झाला. कुलकर्णी होते, पाटील होते, कोतवाल होते, रजाकार होता. तो थर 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 लटलट कापू लागला. मुझे छोड़ दो, मुझे माफ कर दो, आपको क्या चाहिए वो ले लो, मगर मेरे को हमको मत मारो, हमको मत मारो. छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यामध्ये जो शरण आला त्याला मरण नव्हतं. हेच दत्तोबा भोसले मातोळकरांनी पाळलं. सर्व खजिना लुटला गेला. पश्चार झाले समयाला, झाले समयाला जिरहाजी.
झाले समयाला जिर हाजी जी, झाले समयाला जिर हाजी जी, झाले समयाला जिर हाजी जी.
हा लुटलेला खजिना हैदराबादच्या मुक्तीसाठी, या मराठवाड्याच्या मुक्तीसाठी वापरला गेला.
हो.
बंदुकी, हातबॉम्ब ह्या वीरांना मदत करण्यासाठी अनेक रणरागिणी सुद्धा समोर आल्या, रणरागिणी सुद्धा समोर आल्या. चौ बाजूने पेटले रणकुंड,
वा शाहीर.
चारी बाजूने पेटले रणकुंड, पेटले रणकुंड, ठोकोनी दंड उभारून बंड. भागोभागामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सभा होऊ लागल्या.
हो.
गनिमी काव्यानं लढून आपल्या या वीरांनी अनेक रजाकारांना मातीत गाडलं गेलं. या निजामाला हादरा दिला, हादरा बसला. हे अल्लाह, हे परवरदिगार, उभारून बंड निजामा विरुद्ध उठावाची,
वाटे
निजामा विरुद्ध उठावाची.
निजामा विरुद्ध उठावाचे, निजामा विरुद्ध उठावाचे. Hello hello.
कोरचा आवाज वाढवा माऊली. निजामा विरुद्ध उठावांची गर्जना लहान थोरांची. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. गर्जना लहान थोरांची,
जनाला न तोराची
गर्जना लहान थोरांची, स्वातंत्र्यासाठी मरणाची.
स्वातंत्र्यासाठी मरणाची, स्वातंत्र्यासाठी मरणाची.
हा हा म्हणता हा क्रांतीचा संग्राम भडकला गेला.
हो हा
निजामाला मोठा हादरा देणारे हे वीर अचानक हल्ला करायचे आणि लुप्त व्हायचे. आणि हा हा म्हणता एकोणीसशे चौतीस सालान गांधीजी हैदराबादला, हैदराबादला जी हा जी जी
हैदराबादला, हैदराबादला.
भारताच्या स्वातंत्र्यानंतर महात्मा गांधी एकोणीसशे चौतीस साली हैदराबादला आले.
हो हा
निजामाला ठणकावून सांगितलं, गांधीजींचा झाला बोलबाला, गांधीजींचा झाला बोलबाला, धक्का बसला पुरता निजामाला, पुरता निजामा.
मला मला
एकोणीसशे अडतीस साला, एकोणीसशे अडतीस साला, साला एकोणीसशे अडतीस नेहरू पटेल आले समयाला, आले समयाला.
समयाला आले समयाला आले समयाला.
स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल
हो हा
ए हैदराबाद या ठिकाणी आले आणि या ठिकाणी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली आणि कार्याला सुरू केली. कार्याला आरंभ झाला, कार्याला आरंभ झाला. आणि हा हा म्हणता ती तारीख होती, ती तारीख होती तेरा तारीख सप्टेंबर महिना एकोणीसशे अठ्ठेचाळीस सरदार भाईचा आदेश आला. सप्टेंबरच्या तेरा तारखेला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साला आदेश आला.
होय.
सरदार वल्लभभाई पटेलांनी
वल्लभभाई पटेल यांनी, सरदार वल्लभभाई पटेल यांनी
भारताच्या गृहमंत्र्यांनी भारताच्या गृहमंत्र्यांनी
मंत्र्यांनी भारत
चढविला हल्ला आपल्या सैन्याने खरोखर दादा.
दादा र जिर दाजिर जी खरोखर दादा दादा र जिर दाजिर जी.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदेशानं
हो
आपल्या भारतीय जवानांनी हलवा हवाई हल्ला सुरू केला.
हा
हा हा म्हणतात हैदराबाद मधील निजामाची मुख्य ठाणे हस्तगत केली
खरं
हस्तगत केली. आणि याच वेळेला तीन दिवसांनी काय झालं? अखेर तो दिवस आला,
ए
अखेर तो दिवस आला आणि सप्टेंबरच्या सतरा तारखेला एकोणीसशे अठ्ठेचाळीस साला निजामाचा झेंडा खाली आला.
निजामाचा झेंडा खाली आला, निजामाचा झेंडा खाली आला.
तिरंगा ध्वज वरती चढलान, तिरंगा ध्वज वरती चढलान, हुतात्म्याला स्वर्गीय आनंद झाला.
हुतात्म्याला स्वर्गीय आनंद झाला, हरजी हुतात्म्याला स्वर्गीय आनंद झाला, हरजी.
हुतात्म्याला
ये ये वाऱ्या डोहल्या
कासिम रजवी पकडून, कासिम रजवी याला पकडला गेलं. कासिम रजवी यास पकडून शिक्षा देऊन सरदार पटेलानं सात वर्ष हो डांबलं तुरुंगात. मराठवाडा विलीन झाला राष्ट्रात, तिरंगा ध्वज फिडके गगनात. जी
जी जी तिरंगा ध्वज फिरके बाबा,
तिरंगा ध्वज फिरते भारतात जी जी.
आणि मराठवाड्याच्या मुक्तीसाठी झाले हे लढले.
तयार.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. गर्जना झाली अमर. सुरेशराव तुमचा शाहीर, सुरेशराव तुमचा शाहीर आणि आसंगीकर पोहडा लिहिणार, पोहडा लिहिणार मराठवाड्याचा मुक्ती संग्राम सदा राष्ट्राशा ठेवीची धाम. गातो पोवाडा घ्यावा राम राम,
गातो पोवाडा घ्यावा राम राम जी, गातो पोवाडा घ्यावा राम राम जी, गातो
पोवाडा कवना गाऊन शौर्य वर्णन.
तुम्ही कथन भरावा रंग सभेस आमचा सर्व परितोच शिकवे आम्हास.
प्रणती वारंवार
तुझ्या चरणात जय जय, प्रणती वारंवार तुझ्या चरणात जय जय.
बोला मराठवाडा मुक्ती दिनाचा
विजय असो.
जय हिंद, जय भारत, धन्यवाद.